नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळच बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, केंद्रीय पथकाच्या माध्यमातून जी दुष्काळाची पाहणी केलेली आहे, या दुष्काळीच्या पाहणीमधून राज्यामध्ये गंभीर दुष्काळ झाल्याची कबुली केंद्रीय पथकांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यामुळे आता लवकरच केंद्रीय पथकाच्या माध्यमातून शासनाला केंद्रीय पथकाचा जो अहवाल आहे हा सादर केला जाईल आणि झालेल्या नुकसानीसाठी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्रीय शासनाच्या माध्यमातून यानंतर काही निर्णय घेतला जाऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत जर बघितले तर राज्यातील शासनाच्या माध्यमातून सुरुवातीच्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचे अवलोकन करून तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा, चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला होता. त्यानंतर जर बघितले तर एकशे अठ्ठ्याहत्तर तालुक्यांमध्ये या परिस्थितीचे अवलोकन करण्यात आलेले होते. सदृश्य परिस्थिती आहे अशा प्रकारचा जाहीर करण्यात आलेले होते आणि आता हळूहळू पाहिले की प्रत्येक जिल्ह्याची अंतिम पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि काही जिल्ह्यांची ही पैसेवारी जाहीर करण्यास सुरुवात देखील झालेली आहे. मित्रांनो, बहुतांश जर काही जिल्ह्यात बघितले तर या जिल्ह्यामध्ये परिस्थितीचे हे दुष्काळ सदृश्य परिस्थिती असून देखील या ठिकाणी जवळजवळ पैसेवारी पन्नास पैसे खाली येताना दिसत आहे. मित्रा आणि मित्रांनो, या ठिकाणी केंद्रीय पथकाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी राज्यामध्ये जो दुष्काळाचा झळका असल्याची कबुली देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय पथकाने ज्या भूजल विभागाचे अधिकारी असतील, पाणी पुरवठाचे अधिकारी असतील, कृषी विभागाचे महसुली अधिकारी असतील, तसेच वेगवेगळ्या अशा बारा विभागांचे विभागीय अधिकारी या पथकामध्ये सामील होते. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर ह्या पथकाचा एकूण तीन दिवस हा दौरा सुरू असताना या पथकाने पाहणी केली असता या ठिकाणी पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही एक महत्त्वाची राज्य शासनाच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांमध्ये कृषी सचिव असतील, कृषी आयुक्त असे पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त तुकाराम मुंडे साहेब आणि मदत पुनर्विभागाचे असतील अधिकारी असतील, अशा महसुली बेसवरती जे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, सचिव, आयुक्त लेवलचे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून केंद्रीय पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि या पाड आणि या बैठकीमध्ये राज्यामध्ये गंभीर दुष्काळ असल्याची कबुली देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि यावरती काय उपाययोजना करण्यात याव्या अशा प्रकारची याबद्दलची चर्चा देखील झालेली आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचे एका केंद्रीय पथक पथक गेल्यानंतर त्यांचा जो अहवाल आहे तो आता या ठिकाणी केंद्र शासनाला सादर करण्यात येणार आहे आणि हा अहवाल सादर केल्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून जर काही nuksanbharpai किंवा त्याच्यासाठी जी काही मदत असेल ही जाहीर करण्यात येऊ शकते. तसेच मित्रांनो मित्रांनो साधारणपणे राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळासाठी एक हजार एकवीस महसूल मंडळ तर या ठिकाणी दोनशे अठरा तालुके अशा प्रकारचे. तर मित्रांनो, या ठिकाणी जवळजवळ सव्वीस कोटीपेक्षा जास्त प्रस्ताव राज्याच्या माध्यमातून केंद्राकडे पाठवण्यात आलेले आहे. आणि या सध्याच्या परिस्थितीत जे अवलोकन करून केंद्रीय पथकाने दिलेले मंजुरीसाठी अहवाल आहेत ह्यावरती जर आता मदत मंजूर केली तर या ठिकाणी एक राज्यातील शेतकरी त्यांच्यासाठी मोठा दिलासा म्हणून असू शकतो. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जी परिस्थिती होती ही ही पाहण्यासारखी होती आणि जवळजवळ एकूण दोनशे अठरा तालुके हे दुष्काळग्रस्त असून दुष्काळी म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. आता पीक परिस्थितीची पाहणी केली असता पैसेवारी जाहीर केली जाते आणि या, या ठिकाणी जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्यावरती या ठिकाणी आणखी काही निर्णयसुद्धा घेतले जाऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्रीय पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी आता जे अहवाल सादर करण्यात आलेले आहे याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आपल्या शेतकरी मित्रांना मदत मिळू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.